नमस्कार, मी पंकज, Divine Gyan या आपल्या आध्यात्मिक चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत करुंगली माळाबद्दल व ती माळ, त्याचे फायदे व ती कोणासाठी उपयुक्त आहे. नकारात्मक ऊर्जा, तणाव व वाईट नजर यापासून संरक्षण हवं आहे का? ही आहे करुंगली माळा. ही माळ नैसर्गिक काळ्या करुंगली लाकडापासून तयार झालेली आहे. ही माळ शुद्ध आणि शक्तिशाली आहे. ही माळ इतकी प्रभावी का आहे? या माळेमध्ये असं काय आहे? ही माळ परिधान केल्यानंतर याचे काय फायदे आपल्याला मिळतात हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. वाईट नजर, काळी जादू आणि नकारात्मक ऊर्जा यापासून ही माळ आपल्याला संरक्षण देते. मानसिक तणाव दूर करून मनशांती वाढवते. ध्यान, जप आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी आपल्याला ही माळ खूप म्हणजे खूप प्रभावी आहे. नकारात्मक विचार आणि भीती यापासून आपल्याला ही माळ बचाव करते. आत्मविश्वास आणि सकारात्मक विचार वाढवते. ऊर्जा संतुलन राखण्यास ही माळ खूप मदत करते. शरीर आणि मनावरती खूप शांत परिणाम घडवते. ही माळ कोणी परिधान करावी? ज्यांनाही आपली आध्यात्मिक प्रगती करायची आहे किंवा वाईट शक्तीपासून बचाव करायचा आहे, तसेच कोणतंही शुभ काम करायचं असेल, कुठेही प्रवास करायचा असेल, जिथे आपल्याला संरक्षणाची गरज आहे त्यांनी ही माळ परिधान करावी. या माळेमध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची खूप ताकद आहे. त्यामुळे ही माळ तुम्ही हातामध्ये ब्रेसलेट ही तुम्हाला करून मिळेल. गळ्यामध्ये आपण ही माळ परिधानही करू शकतो. तसेच या माळेवरती आपण मंत्र जप ही करू शकतो. त्यामुळे ही माळ खूप म्हणजे खूप प्रभावी आहे. तुम्हाला जर ही माळ हवी असेल तर तुम्ही त्वरित आम्हाला संपर्क साधा. आमचा नंबर आहे nine six seven nine one nine one triple five. तसेच आमच्या व्हॉट्सअप कॅटलॉगमध्येही तुम्हाला ही माळ भेटून जाईल. तुम्ही तिथूनही डायरेक्ट बाय करू शकता. अशाच व्हिडिओंसाठी आम्हाला फॉलो करा. हरे कृष्णा, राधे राधे.